पहिला चेंडू टाकण्यासाठी तयार. बघूया आपल्या सामन्यासाठी किती आणि सुंदर असं कटवला चेंडू लेग साईडच्या दिशेने. बघूया झेलबाद होऊ शकतो का? आणि पहिल्या चेंडू मध्ये झेलबाद होऊन परतताना तनिष माळी. सुंदर असा झेल टुपलेला आहे. तनिष माळी निराश अवस्थेत परतताना आणि बघूया तनिष माळी यांची जागा घेण्यासाठी कोण जातोय. टू अभिषेक, दिनेश टू अभिषेक. अभिषेक याच्या बॅट मधून निघाला. बघूया. ओहो, झेल पकडण्याच्या तयारीमध्ये झेल सुटलेला आहे, परंतु अभिषेक याने दोन धावसंख्या पूर्ण करून आपलं वैयक्तिक खातं खोललेलं आहे.
साहिल पनूचा फोन आहे, काय करतोय?
धावसंख्या होते दोन, एक गडी बाद दोन.
हॅलो. हा, काय ग?
सुंदर अशी गोलंदाजी करताना दिसत आहेत दिनेश.
नाही अजून.
आता याला सामोरं जाणार तो अभिषेक.
हाय.
स्ट्रेट लाईनच्या दिशेने कटवला चेंडू, परंतु एका धावेवर समाधान मानावं लागतंय ते अभिषेक याला.
ए साहिल आहे तिथं? नाही, लांब आहे घर जरा.
दरम्यान पुढे चेंडू टाकण्यासाठी सज्ज दिनेश टू अतुल आणि बघूया झेल होण्याची दाट शक्यता आहे आणि झेल बाद. अतुल षटकार मारण्याच्या प्रयत्नामध्ये झेल बाधून परतताना सकाळच्या क्षेत्रामध्ये साठी तयार दिनेश टू संकेत. बघूया आपल्या संघासाठी किती धावा करून दाखवतोय आणि बघूया हा वन पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज दिनेश टू स्ट्रेट लाईनच्या दिशेने. बघूया झेलवू शकतो का? आणि हा झेल सुटलेला आहे आणि दोन धावसंख्या पूर्ण केलेल्या आहेत त्या संकेत माळी याने. आणि अशा प्रकारे षट पहिला षटक संपलेला आहे. एक पहिला चेंडू टाकण्यासाठी तयार. निर्धाव चेंडू जातोय. सुंदर अशी गोलंदाजी करताना दिसतोय विरेश. चिंचवाडी संघाकडून गोलंदाजीसाठी आलाय विरेश. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघातर्फे दुसरं षटक घेऊन आला तो वीरेश. आता याला सामोरे जाणार तो अभिमाळी. षटकार मारण्याच्या तयारीमध्ये चेंडू निर्धाव जातो. सुंदर अशी गोलंदाजी करताना दिसतो विरेश.
अरे काढला वन बाउन्स. अरे लेंथवरचा बॉल वन बाउन्स दिला.
वन नाही, वन बाउन्स कसला?
हे लेंथवरचा बाउन्स हो.
जाऊ दे, असू दे.
जाऊ दे.
हजार एक प्रेक्षक अगदी झाळी बी पण सोडले नाहीत.
आता पण तरी काय ते
झाळी बी मधून बघताना दरम्यान पुढचा चेंडू टाकण्याचा तयार. हो, क्लीन बोल्ड. दोन चेंडू सुरुवातीचे निर्धाव अवस्थेत गेले होते, परंतु वीरेश आणि तिसऱ्या चेंडूवरती अभिषेक माळी याला क्लीन बोल्ड केलेला आहे. आता अभिषेक माळी यांची जागा घेण्यासाठी दरम्यान पुढे चेंडू वीरेश टू अक्षय आणि हा लेग साईडच्या दिशेने एकदा चेंडू बघूया.
अगं तुझ्या बसला रे फोटो.
आणि अभिषेक गिरकर लाईनमन याने झेल सोडलेला आहे. झेल सोडून पन्नास रुपये हुकवलेला आहे.
ते जेल थोडासा लक्ष नव्हता.
टी शर्ट काढा आणि मग खावा.
तीन गडी बाद बारा. वीरेश याचा पुढचा चेंडू पुनर्पी तटवला चेंडू बघूया लाईनमन.
ओ, पन्नास आले.
अरे व्हेरी
ह्या शंभर रुपये झालं.
शंभर.
गुड प्रशांत मुरकर,
आता शंभर रुपये झालाय का?
लाईनमन प्रशांत मुरकर झेल अचूक टिपलेला आहे. शंभर रुपयाचा मानकरी ठरला आजच्या दिवसामध्ये.
मग आता दिवस आला.
धाव संख्या होते अठरा.
लय लांब आहे अजून.
अक्षय सुद्धा लगातार दोन षटकार बघूया हॅट्रिक करतोय का अक्षय. ओहो, हॅट्रिक हुकलेली आहे षटकाराची आणि अशा प्रकारे षटक संपलेला आहे. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाला विजयी करून दाखवतात का बघूया.
आवाज नाही रे.
पूर्णपणे जबाबदारी आहे ती संकेत आणि अक्षयवरती.
होय,
ओहो, चोरटी धाव घेण्यात यशस्वी ठरतायत संकेत.
उद्या जाणार उद्या. अरे आज लास्ट दिवस आहे. होय होय.
धावसंख्या एक नंबर, धावसंख्या होते एकोणीस.
काय पण.
हो आता बघू, अजून एक मॅच आहे.
ओहो, षटकार मारण्याच्या तयारीमध्ये चेंडू निर्धाव अवस्थेत.
कुठला बॉल कुठं फिरवतोय रे?
किती म्हणजे किती पाहिजे आहे?
मंगेश सुंदर अशी गोलंदाजी करताना दिसत आहेत.
तेवीस बावीस पाहिजे.
अजून चार चेंडू बावीस धावेची गरज. चार चेंडू बावीस धावा. अक्षय फुल चान्स आहे, बघूया आपल्या संघाला विजय करून दाखवतोय का. ओ सुंदर, अतिशय सुंदर गोलंदाजी करून दाखवतोय मंगेश. षटकार मारण्याच्या तयारीमध्ये फसतोय अक्षय. तीन चेंडू बावीस धावा. आता जवळजवळ चिंचवाडी संघाकडे हा सामना झुकलेला आहे.
बरोबर
हो, अजून दोन चेंडू बाकी, शेवटच्या षटकामध्ये दोन चेंडू बाकी आणि अशा प्रकारे अक्षय रनआउट.
अरे ये ना आता दोन बॉल मध्ये.
मंगेश याचा पुढचा चेंडू. हो, अतिशय सुंदर अशी गोलंदाजी करताना दिसतोय मंगेश.
बॉल ना, त्याचे बॉल डीप होतात रे.
आणि अशा प्रकारे हा सामना ninety nine point ninety percent हा सामना चिंचवाडी संघासमोर संघाकडे झुकलेला आहे.
बैठक मारत
मंगेश याचा शेवटचा चेंडू आणि हाही चेंडू निर्धाव असेल आणि अशा प्रकारे चिंचवाडी संघ हा विजयी झालेला आहे.
मेडन वर टाकलं म्हणजे.
विजयी संघाचे अभिनंदन.
पहिला एक बाय झाला.
नेक्स्ट इयरला सत्तेश्वर देऊळवाडी संघाला आम्ही आमंत्रित करतोय.
हा, अरे हा, एक आला ना.